नमस्कार, मी पूजा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी गोड अशी रेसिपी घेऊन आले आहे, म्हणजे तांदूळाची खीर. तर ही गोड रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची आहे मला. मी कशी बनवते तांदूळाची खीर, तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा आणि समजून घ्या, स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी कशी बनवते तांदूळाची खीर. आणि खूप छान आणि खूप सोपी अशी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू करू.
तर बघा, तांदूळ घेतले आहे मी वाटीभर, छोट्याच वाटीभर तांदूळ घेतले आहे, कारण की आम्ही दोघंच आहे. छोट्या वाटीचे पण खूप मोठी खीर होते. तर तुम्ही वाटीचे प्रमाण तुमच्याप्रमाणे ठरवू शकता, मोठी पण वाटी घेऊ शकता. तर मी या छोट्या वाटीने घेतले आहे तांदूळ. आता हे तांदूळ छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. कोणते पण तांदूळ घेऊ शकता तुम्ही. तर बघा, छान तांदूळ धुवून घेतले आहे मी. तूप टाकून छान याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे तांदूळाला. तर इथे मी तावा ठेवला आहे, त्यावर तांदूळ भाजून घेणार आहे छान लाल होईपर्यंत. बघा, तूप गरम झाला आहे. आता तांदूळ भाजून घेऊ छान. गॅसचा पावर कमीच ठेवायचा, कमीच आचेवर छान भाजून घ्यायचे आहे तांदूळ. तांदूळ जेवढे चांगले तुम्ही भाजाल ना तेवढी छान चव येते खिरीला. छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आपले तांदूळ. बघा, जसं पाहिजे तसे तांदूळ भाजून झाले आहे. कलर बघा किती छान आला आहे तांदूळाला. तर आता याला भात सारखा शिजून घ्यायचा आहे आपल्या तांदूळाला, थोडं मीठ टाकून. चला आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया भात. तर बघा, भात शिजून झाला आहे आपला तांदूळाचा. तर आता याला मिक्सरमधून बारीक करायचा आहे पाणी वगैरे टाकून. तर तुम्हाला पुढे दाखवतेच, कंटिन्यू करा व्हिडिओ. तर बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये भात घेतला आहे, त्यात थोडं पाणी टाकलं आहे, त्यामुळे छान बारीक होईल. आता तुम्हाला दाखवतेच मी बारीक कशा प्रमाणात करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. छान एकजीव होते मग खीर बारीक केल्यामुळे. तर आता असेच पूर्ण भात मी बारीक करून घेणार आहे. तर बघा, मी इथे एक गंज घेतला आहे, त्यामध्ये तूप गरम करायला ठेवलं आहे. तूप गरम झालं की त्यात आपल्याला फोडणी द्यायची आहे आपल्या खिरीची. तर तूप गरम झालं आहे छान. आता त्यात आपण बारीक केलेले भात टाकून द्यायचा आहे मिक्सरमधून बारीक केलेला.
खिरीमध्ये थोडं पाणी पण ॲड करायचं तुम्हाला वाटत असेल तर, नाही नुसतं दूध पण टाकलं तरी चालेल. तुम्हाला किती गोड हवी खीर त्याप्रमाणे तुम्ही साखर टाका. मी या कटोरीने दीड कटोरी साखर टाकली आहे खीरमध्ये. नंतर त्यात तुम्हाला जेवढं वाटतं तेवढं दूध ॲड करू शकता. मी थोडं थोडं दूध ॲड करणार आहे त्यामध्ये, बघणार क्वांटिटी किती पतली झाली की नाही तेवढं. आणि मी थोडं टाकलं आहे दूध, तुम्ही टाकू शकता जास्त पण. तर छान याला गतका येऊ द्यायचा आहे, तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. थोडं मोठं पावर ठेवायचं सध्याचं, नंतर लहान पावर करून त्याला छान मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. बघा छान गतका आला आहे आपल्या खिरीला. आता हे कमी पावर करायचा आहे गॅसचा, कमी पॉवरमध्ये पण पाच मिनटं शि शिजू द्यायचं आहे त्याला. आणि खिरीचे आणखीन स्वाद वाढवण्यासाठी त्यात थोडं वेलची पावडर टाकायची आहे, विलायती पावडर. खीर ही गरम आहे म्हणून पातळ वाटत आहे, थंडी झाली की मग ते आयते आणि घट होते. तर तयार आहे आपली आता खीर, खाण्यासाठी रेडी आहे. खूप सोपी अशी रेसिपी आहे खिरीची, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागेल तुम्हाला आणि आवडेलसुद्धा. हे कणकीचे आयते आहे, याची रेसिपी माझ्या रथसप्तमीच्या ब्लॉगमध्ये आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यासोबत खीर खूप छान लागते, हे पण रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर तयार आहे आमचं आयते आणि खीरची बेत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि हो, खीर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. भेटूया नवीन अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या सर्वांनी.